नमस्कार.
विविध पदाधिकारी, पत्रकार, सर्व शाळेचे मुख्याध्यापक हे उपस्थित राहिले.
मी मंजुषा लेटपटे,
प्रसंग असो, या सर्वांच्या वेळी दक्ष असणारे आमचे पोलीस बांधव यांनाही या मराठवाडा मुक्ती दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक, अंतकरणपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं, आमचं लाडकं दैवत म्हणजे आमचे लाडके विद्यार्थी यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा गंध भरल्या फुलांनी हार्दिक स्वागत करतो. विविध शाळांचे मुख्याध्यापक, महात्मा फुले विद्या
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
यानंतर जय हिंद, जय महाराष्ट्र राज्यगीत होईल. उगिले सरांना विनंती करतो की राज्यगीत आरंभ करायचे.
जोवर वाहे गोदामाई, जोवर वाहे गोदामाई, तोवर गाणे गाऊ. या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू. या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू. हसता सागर इथे उसळला विविध सिंधूच्या लहरी. शंकराची भाविक वयाला सदैव साक्षी ठेवू. या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू. या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू. घृष्णेश्वर नागेश परळीचा वंद्य वैद्यनाथ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मस्तकी हात तुळजापूरवासिनी भवानी. उधो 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 तुळजापूरवासिनी. नंदीचा हुजूर साहेब तेग बहादूर बंदा. दास बनूनी जना लाविले भाव भक्तीचा छंदा. दास बनूनी जना लाविले भाव भक्तीचा छंदा. साईराम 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 साई. भक्ती शक्तीची पुन्हा एकदा गुढी चला रे उभवू. या मातीच्या पुण्याईचा टिळा कपा. चित्राच्या चित्र गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. अजिंठ्याच्या चित्रलिपीचा जगा वाटतो हेवा. कैलासाचे लेणे आमच्या मर्म.
बंदीचा ठेवा अहो कैलासाचे.
मनपूर्वक धन्यवाद जिल्हा परिषदच्या मुलांचं आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं. संत महंतांची भूमी माझी मराठवाड्याची, भोळी भावडी माणसं लई पुण्यवान माती. मराठवाडा मुक्ती संग्रामात प्राणांची आहुती देणाऱ्या सर्व हुतात्म्यांना मानाचा मुजरा करतो, सलाम करतो.
त्यांचे आभार.